घरात एक भाकर असेल आणि दारात एखादा मागायला आलाच तर ती भाकर भुकेल्याला देणारा महाराष्ट्र आज अशा अवस्थेत आलाय की पुढच्याला मरताना वाटीभर पाणी लागत असेल तरी आधी बघतोय माझ्या जातीचा आहे का कारण याला वाटीभर पाणी दिलं तर माझ्या जातीचा काय पिणार फक्त दहा वर्षांपूर्वी मराठ्याच्या पोरीचं लग्न असायचं तर पोरगी बघायला गाडी माळ्याची असायची पुण्यात जायचं असल्यानं तिथं राहायची व्यवस्था धनगर करायचा का? कारण आपल्या गावची माणस आली लग्नाची बोलणी पोरीचा चुलता आणि माळी करायचा कातर तो मानलेला मामा होता पोरीला खाट गादी तोच देणार होता पूर्ण लग्नात पुर गाव खपायचं मंगष्टक झाल्या की तीस ते चाळीस पोर अशी पळायची पंगत वाढायला की आलेलं भाड फक्त पोरीच्या बापावर नाही तर आख्या गावावर नाराज होई पोरगी पाठवायला मुसलमानाची अम्मी जास्त रडायची का कारण समोरासमोर घर होत आणि पोरीला लहानपणापासून मोठ होताना पाहिलेलं आमच्यावर घरात खेळायला खायला यायची आणि लग्नाचं सामान न्यायला लोहाराचा टेम्पो असायचा कारण त्याच्याकडेच एकट्याकडे टेम्पो होता गावातल्या सगळ्या पोरींना काय काय दिलं हे एकट्या लोहार मामालाच माहिती असायचं आता जग जवळ आलं आणि महाराष्ट्र लांब गेला जेवायला आधी घरात जेवढी माणसं तेवढ्या भाक्या केल्या जायच्या आता भाक्या दुप्पट झाल्या पण त्या कोण खाणार आणि कशासाठी खाणार त्या भाकरीचा खरा मालक कोण आहे आधी कोण खायचं आणि आता कोण खाणार यावरून भांडणं सुरू झाली तू ब्राह्मणाचा आहेस ना मग तू उपाशी मर पण फुकट काही मागू नको तुझ्या नावापुढं कुलकर्णी आहे ना मग नव्वद टक्के पाठ तू पाटलाचा आहेस ना मग तू लंगडा असला तरी काय झालं कष्ट कर आणि पोटभर आला मोठा पाटील अरे त्याच नाव बघ त्याला कुठं ठेवतो तू कामाला आरक्षण मागायला गेलो तर यांनीच पोस्ट टाकल्या होत्या आपल्या विरोधात दे हकलून मायला याच्या त्यात नेत्यांनी जो यज्ञ पेटवला त्यात आहुती दिली गरीबांनी आणि कहर म्हणजे गरीब आणि मध्यमवर्गीयांनी तूप लावून स्वतः यज्ञात उड्या मारायला सुरुवात केली का तर नेत्यांनी नियम असा सांगितला बादली मधलं चार ग्लास पाणी आपल्या जातीसाठी आहे तो समोर बसलायना त्याला ताण लागली पण तो धूर्त आहे त्याला पाणी दिलं तर आपल्याला काय राहणार त्याच्याकडे नसलेलं पाणी आपल्यातून द्यायचंच नाही त्यासाठी काय व्हायच ते होऊ दे ज्या महाराष्ट्राला संतांनी उभा केला जिथं आजही पहाट काकड आरतीने होते आणि रात्र कीर्तनाने तिथं आता माणसापेक्षा आडनाव मोठं झालं उपाशी माणसापेक्षा जातीचा माणूस अधिक महत्वाचा ठरला एका टेम्पोत वारीला जाणारं गाव आता तीन ते चार गाड्यांमध्ये विभागलं एका रूममध्ये राहणारी गावातली पोरं आता एका नावाचं पोरग बाहेर कसं हाकलायचं याचाच प्लॅन करतात एकेकाळी एक एकच मिरवणूक निघायची आता प्रत्येक जातीच्या कमीत कमी दोन महापुरुषांच्या मिरवणुका निघतात त्यात किती माणसं कुणी आणली यावरच महापुरुषाचं महत्व ठरतं आणि शेवटी महाराष्ट्र इथं आलाय की एक भैयाला काम देईन पण गावातल्या त्या माणसाला नाही